हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर हा आहे संडेचा व्हिडिओ. तर भरपूर दिवसांनंतर म्हणजे जवळपास एक वर्ष होती येईल, म्हणजे एक वर्ष होत आलं माझ्या घरात nonvegच नव्हतं बनलं. पण आज आहोंनी त्यांच्यासाठी फिश आणलेले आहेत आणि तेच ते बनवणार पण आहेत. तर ते म्हटले की आपण व्हिडिओ करूयात, म्हणून मग मी त्यांचा व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर करते की आहोच हे फिश बनवत आहेत. आणि मला तर फिश आवडत पण नाहीत आणि मी खात पण नाही आणि बनवत पण नाही, मग तेच बनवत असतात फिश वगैरे आणलं तर. आणि तसंही जवळपास एक वर्ष तर होतच आलं की घरात nonveg नव्हतं, कारण अगोदर माझे 11 गुरुवार चालू होते स्वामींचे मागच्या महिन्यात, मार्च महिन्यात, मागच्या वर्षी मी मार्च महिन्यात धरले होते, ते जुलैपर्यंत संपले. आणि त्यानंतर मग ऑगस्टपासून परत सोमवार 16 सोमवार सुरू झाले. त्यामुळे म्हणजे जवळपास एक वर्षच होत आलं आहे आता की घरात nonvegच बनलं नव्हतं. पण आज आता सुरू झालं आहे, म्हणजे सुरू करायचं होतं खायला, तर मग आहोंनी फिश आणलेले आहेत आणि आमच्यासाठी चिकन आणलं होतं. तर त्याची मी बिर्याणी बनवली होती संध्याकाळी, रात्री पण आज सकाळ दुपारी आहो त्यांच्या हाताने फिश बनवते. तर आधी ना त्यांनी सगळे फिश छान स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहेत आणि म्हणजे पाण्याने, आणि त्यानंतर मग त्याच्यावरती लिंबू टाकलं आहे दोन्ही साईडला आणि त्यानंतर मीठ टाकायचं आहे. पण त्यांना एवढं मिठाचा अंदाज नाही, म्हणून ते म्हटले तुझ्या हाताने टाक मिठाचा अंदाज, म्हणजे आता हे मीठ किती खारट आहे काय वगैरे हे मला माहिती आहे, तर त्यांना नाही माहिती, म्हणून मग ते म्हटले तुझ्या हाताने टाक मीठ, म्हणून मग मी मीठ टाकते. दोन्ही साईडला व्यवस्थित असं मीठ लावून घ्यायचं म्हणजे चवीनुसार. आणि लिंबू आणि मिठाने ना जी चव असते ना ह्याची, जी मसाल्यांची वगैरे, तर ती चांगली आतमध्येपर्यंत पोहोचते. आणि आता ते म्हटले मी एक साईडला टाकून दिलं, मी त्यांना म्हटलं आता एक साईडला तुम्ही टाका थोडं थोडं, तर आता परत ते टाकतायत. तर त्यांनी मसाल्याचा डबा पण घेतलेला आहे साईडला. आता मसाले कोणचे कोणचे लावायचे ते सांगते. तर सगळ्यात अगोदर त्यांनी ना आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ना, तर ती पेस्ट सगळ्याला लावतायत. तर त्या माशांमध्ये ना थोडे काटे पण होते, म्हणूनच खूप असं रगडून नाही लावता येते, म्हणून त्याची आल्हाद आल्हाद लावतायत. आणि एक फरकच पडतो, म्हणजे आता ते काही एवढे कुक वगैरे नाहीत, ते फक्त मासे ऑमलेट किंवा मग हे चहा कॉफी असंच करतात. असं त्यांना काही जास्त वगैरे माहीत नाही, पण ते करत असतात. थोडीशी आवड आहे त्यांना पण. तर मग असंच काही करायचं असेल तरच करतात ते, नाही तर एरवी काहीच करत नाही. मॅगी वगैरे थोडीफार ते येते आणि चहा येतं फक्त रेग्युलर, बाकी काही येत नाही. तर आता ना लावून घेत आहेत सगळं आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट त्या माशांना. आणि त्यानंतर मग त्याला बाकीचे जे सुके मसाले असतील ना आपले, तर ते लावायचे असतात. तर मला तर खूप छान वाटत होतं असं ते काहीतरी किचनमध्ये करत आहेत, कारण कधी काही करत नाहीत ते. म्हणजे मी असताना तर करतच नाहीत, मी नसताना तरी थोडंफार काही करत असतील. तर आणि माझ्यासमोर तर करतच नाही. एकतर मग मी झोपलेली वगैरे असेल किंवा दुखत वगैरे असेल ना, तर मग चहा वगैरे करून पितात किंवा मग मला पण देतात चहा वगैरे करून किंवा कॉफी करून. पण मग माझं मी चांगली असेल तेव्हा तर कधीच काही करत नाहीत. तर आता मी त्यांना म्हटलं सगळी त्याच्यावर आलं लसूणचं टाकून दिलं आणि म्हटलं आता हे सगळ्याला लावून घ्या. आणि त्यांना म्हणजे मसाल्यांचा पण अंदाज येणार नाही म्हणून मसाले मीच टाकून देते त्यांना सगळे. तर सगळ्यात अगोदर ना हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट टाकलं आहे आणि धना पावडर माझ्याकडे संपली होती म्हणून मग मी ना कोथिंबीरच टाकली होती टाकतानाच. मग ह्यांना म्हटलं होतं कोथिंबीर टाका, नाही तर कोथिंबीर नाही टाकली तरी चालते आलं लसूणच्या पेस्टमध्ये. तर आणि लाल तिखट, हळद पावडर आणि त्यानंतर गरम मसाला टाकला थोडासा. आणि त्यांना म्हटलं आता ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्या, कारण ना त्याला थोडेसे काटे होते ना तर ते टोचायचे, म्हणून त्याचं खूप जास्त हे नव्हतं करता येत म्हणून. तर आता ते हळूहळू सगळ्या ह्याला लावून घेतील आणि मग ते नाही काही सिम्पल असतं माशांचं, काही अवघड नसतं एवढं, त्याच्यामुळं ते करतात. नाही तर अवघड असतं तर ते करणार पण नाहीत, कारण मग नाही आवडत त्यांना जास्त हे. तर मग हे सिम्पल असतं म्हणून करतात आणि मेन म्हणजे त्यांना आवडतात मासे खायला म्हणून करतात. आणि मला तर बिलकुल आवडत नाहीत मासे, म्हणजे मला ते काटेन वगैरे ते म्हटलं ना तर असं वाटतं नको काय कशाला खायचे, <laughs> म्हणून मग मी कधी मासे खातच नाही. म्हणून ते त्यांचं त्यांचं बनवतात आणि ते त्यांचं त्यांचं खातात. तर आता या ठिकाणी ना सगळ्या माशांना व्यवस्थित त्यांनी मसाला कोट करून घेतला आहे.
आणि मसाला पूर्ण कोट करून झाल्यानंतर ना हे मासे 15 ते 20 मिनिट असेच मॅरिनेशनसाठी ठेवायचे असतात. म्हणजे जो मसाल्याचा जो स्वाद आहे ना तो अख्खा त्या माशांमध्ये जाईल आणि ते आतलं पण जे काही आहे ते टेस्टी लागेल, त्यासाठी ते ठेवायचं असतं मॅरिनेशनसाठी झाकून. तर आता ह्या सगळे मसाले लावलेत ना, तर हे व्यवस्थित लावून घेत आहेत, एकावर एक ठेवून घेतील आणि मग ते ह्याला करते मॅरिनेशनसाठी ठेवून देते. आणि हे म्हणजे ते दोघंजणं मिळून खाणार होते, त्यांचा एक फ्रेंड पण येणार होता.
हे मासे खायला, म्हणून मग ते बनवत होते. आणि ह्याच्यासोबत ना अजून असं साईडचं पण आलं होतं, काय म्हणतात काय माहीत त्याला, तर ते पण त्यानंतर बनवलं त्यांनी. पण हे अगोदर बनवले तर मग मी एवढं शेअर केलं. तर ते साईडचं काय असतं मला काही माहीत पण नाही, ते कसं लागतं वगैरे ते पण माहीत नाही. पण हे एवढं बनवलं होतं आणि मग त्यानंतर हे मॅरिनेशनसाठी ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग जे कोटिंग असतं ना त्याला रव्याचं वगैरे, तर ते रव्याचं रवा बनवून घेत आहेत म्हणजे ते. तर रवा घेतला एक थोडासा त्यांनी, आता ते अंदाजेच घेतला. आणि त्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ टाकले थोडंसं, 1-1.5-2 चमचे. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. कॉर्नफ्लॉवर मुळे ना काय होतं, असं कडक होतं, क्रिस्पी होतात ते, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. आणि ह्याचं ना मिक्स ह्याचा म्हणजे मसाला पण मिळतो असं रेडीमेड, पण हे घरीच बनवत असतात कायम, मग त्यांनी घरीच बनवलं. आणि त्यानंतर त्यांनी त्यामध्ये मीठ घातलं. आणि यामध्ये पण नंतर सगळे सुके मसाले टाकायचे असतात, म्हणजे जसं की हळद, मिरची पावडर असं. तर ते आपल्या टेस्टनुसार आपल्याला काय टाकायचं ते असतं. तर त्यांनी इथं ना लाल तिखट पावडर टाकली आहे थोडीशी. आणि म्हणजे आता ते थोडंसं जास्तच आहे ना, तर त्यासाठी त्यांनी म्हणजे सव्वा किंवा 1.5 चमचा होईल एवढी टाकली. आणि हे टाकली हळद पावडर टाकली अर्धा चमचा. आणि गरम मसाला आहे, रामबंधूचा गरम मसाला आहे तो, तर तो टाकला आहे. आणि बस एवढंच त्यांनी त्यामध्ये टाकले तर मसाले. तर हे सगळे मसाले टाकले, मीठ पण टाकलं होतं चवीनुसार, कॉर्नफ्लॉवर, थोडंसं बेसन पीठ आणि रवा, अशा पद्धतीने हे घरच्या घरीच त्यांनी असं बनवलं हे पीठ. आणि ह्याचं ना हे असं मिळतं त्या पॅकेटमध्ये, ते थोडं जरा जास्त लाल असतं कारण त्यामध्ये ना रेड कलर पण मिक्स असतो. पण ह्यांनी काही याच्यात कलर वगैरे नाही केला मिक्स, कारण आपलं जे आहे रेड चिली पावडर तीच टाकली होती. आणि आता ना 20 मिनिट पण झालेले आहेत, तर हे मॅरिनेशन केलेले जे आहेत ना फिश, तर ते पण आता हे केले तर म्हणजे काढून घेतलेत. आणि एक पॅन ठेवला आहे त्याच्यावरती हे करण्यासाठी, Fishfry करण्यासाठी. तर खूप जास्त असं डीप फ्राय नाही करत आहेत ते, शॅलो फ्रायच करत आहेत. पण फिशला थोडंसं तेल पण जास्तच लागतं, तेव्हा ते छान असे लागतात. तर आता ना इथं त्यांनी पॅनमध्ये तेल टाकून घेतलं ते, आणि तेल छान गरम झाल्यानंतर मग ते फिशचं जे पीसेस आहेत ना, तर ते टाकून घेतील. तर त्याला थोडासा वेळ लागतो, म्हणजे क्रिस्पी होईपर्यंत कमी गॅसवरती ते करावे लागतात. तर आता तुम्ही पाहाच पुढे. तर ना एक फिश आता त्यांनी घेतला, तर समजा एक पीस घेतला फिशचा आणि ते असं ह्या जो मिश्रण आहे ना हे रव्याचं, तर त्यामध्ये असं बुडवून घेत आहेत, म्हणजे त्याला ते लावतायत, पूर्ण रवा कोट करून घेत आहेत आणि त्यानंतर मग ते हे करतील, काय म्हणतात ते, <laughs> फ्राय करून घेतील. तर हा हलवा फिश होता. तर म्हणजे त्यांनीच मला नाव सांगितलं की याचं नाव हलवा आहे. आता मला तर फिशचे नावं पण माहीत नाहीत कोणता वगैरे काय असतात ते, पण हा हलवा होता. तर मग हे ते आता फ्राय करून घेत आहेत. मे बी सगळ्या फिशचं कोटिंग मसाल्याचे एकच स्टाईल असेल असं मला वाटतं. आता हे त्यांनी रेसिपी पाहिली होती कुठेतरी यूट्यूबवर वगैरे, तर त्यांनी त्या पद्धतीने केलं आहे. तर आता मला माहीत नाही नेमकं कोणत्या फिशला कोणतं काय असतं, पण हे हलव्याला असं केलं आहे त्यांनी. म्हणजे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे ना हे सगळं त्यांनी हलवा फिश फ्राय करण्यासाठी केलं आहे. आणि आता ना एक एक करून सगळे फिश ना ते त्या कोटिंगमध्ये, म्हणजे रव्याचं जे आपण हे केलं आहे ना कोटिंग, त्यामध्ये डीप करून फ्राय करून घेत आहेत. तर कमी गॅस केलेला आहे खालून, म्हणजे जे जराशी क्रिस्पी होतील ना आतमध्येपर्यंत ते शिजले जातील म्हणून. आणि फिश लवकर शिजतात असं म्हणतात की ते, म्हणजे थोडीशी वाफ जरी लागली ना तरी शिजतात. तर आता ना सगळीकडून व्यवस्थित असं उचलून उचलून करतायत ते आणि फुल त्यांना शेफ असल्याची फिलिंग येत होती. ते भारी वाटत होतं त्यांना ते असं करताना. आणि त्यात मी व्हिडिओ काढत होते ना, तर ते अजून असं प्रेझेंटेबल होते ते डिश दाखवण्यासाठी. आणि एक साईड छान अशी परतवून झाल्यानंतर त्यांनी ते फ्लिप केलं, म्हणजे दुसऱ्या साईडला ते हे केलं, काय म्हणतात त्याला, वळवून नाही, वळवून नाही म्हणता यायचं, दुसऱ्या साईडला त्यांनी पलटून घेतलं ते आणि मग ते दुसऱ्या साईडने पण शेकून निघेल छान अशा पद्धतीने. आणि वास तर येत होता छान स्मेल, पण मला ती फिश खातानाची स्मेलच आवडत नाही, असं पाण्याचा वास येतो फिशचा, म्हणून मी खात नाही, म्हणजे लहानपणापासून खात नाही. आणि ते ना ते करून घेत आहेत असं फ्लिप आणि एक साईड तर छान झालेली, शिजलेली आहे. आता दुसरी साईड पण छान अशी परतवून घेत आहेत.
सध्या यूट्यूबमुळे वगैरे ना खूप सोपं झालं आहे सगळं, कुणीही काहीही बनवू शकतं, कारण सगळ्या गोष्टींच्या रेसिपीज वगैरे अवेलेबल आहेत. पहिलं कसं मला बनवता येत नाही म्हटलं का संपला विषय, कोणी म्हणतही नव्हतं की मग बनव. पण आता कसं यूट्यूब आलं आहे ना, तर रेसिपी पाहून करतायत सगळे. पहिलं कसं ज्याला यायचं तेच बनवायचे ह्या गोष्टी, पण आता कोणी पण बनवतं आहे. आणि त्यातले त्यात आता इवन
म्हणजे जेंट्ससुद्धा बनवायला लागलेत बऱ्याचशा गोष्टी. तर ही एक गोष्ट चांगली झाली यूट्यूबमुळे की सगळं ह्याच्या रेसिपीज वगैरे आपल्याला माहीत होतात. आता काही काही तर आता समजा आपल्या भागातल्या रेसिपीज नसतात, पण आता यूट्यूबमुळे सगळीकडं माहीत होतात. त्याच्यामुळे कुणीही सगळं प्रत्येकजण म्हणजे काहीही बनवू शकतं आहे. तर आता ना हे झालेले आहे फिश दोन्ही साईडने फ्राय व्यवस्थित आणि आता ते ना छान अशी प्लेटिंग करतायत, <laughs> म्हणजे डिशमध्ये सगळे फिश काढून घेत आहेत ते. आणि छान फिश काढून घेतले ना, त्यावरती मस्त गार्निशिंग करायची कोथिंबीर कांद्याची, तर छान लागतं. आणि म्हणजे खायला पण कांदा वगैरे घेतला होता त्यांनी सोबत खायला त्याच्या, तर छान लागतं म्हणत होते ते. तर टेस्ट पण छान झाली होती असं सांगत होते. आणि इवन त्यांचे फ्रेंड पण आले होते ना, ते पण म्हणत होते टेस्ट पण खूप छान झाली. तर अशाच पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे Fishfry, हलवा Fishfry. तर त्यांनी काही खूप डीप फ्राय केलं नव्हतं, शॅलो फ्रायच केलं होतं, पण त्याला फिश फ्रायच म्हणतात म्हणून मी Fishfry म्हणले. तर अशा पद्धतीने छान असे त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या हाताने माशाची डिश रेडी केली आहे. आणि त्यांना खूप छान वाटत होतं हे असं सगळं करताना, व्हिडिओ करताना, आणि त्यांना खूप आनंद पण मिळत होता आणि खुश होते त्यांना असं म्हणजे करताना. तर त्यांना वाटलं म्हणजे स्वतः करतायत म्हणून. तर त्यांच्या त्यांच्या हिशोबाने त्यांनी मस्त अशी प्लेटिंग केली, त्याचं छान डेकोरेशन केलं. आणि त्यानंतर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले त्या डिशसोबत. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा.